You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी शरदचंद्र महाविद्यालय सज्ज. येथील शरदचंद्र महाविद्यालयामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू यांनी पत्रकार परिषद घेऊन नवीन शैक्षणिक धोरणाची सविस्तर माहिती दिली. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्यावर आधारित अभ्यासक्रमाची आखणी केली असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. पदवीचे शिक्षण हे आता 4 वर्षाचे असून पहिल्या वर्षी सर्टिफिकेटचे प्रमाणपत्र मिळेल, दुसऱ्या वर्षी डिप्लोमा प्रमाणपत्र मिळेल, तिसऱ्या वर्षी डिग्रीचे प्रमाणपत्र मिळेल, तर चौथ्या वर्षी ऑनर्स प्रमाणपत्र दिले जाते. पण या 4 वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमात एखाद्या वर्षी विद्यार्थ्याने गॅप केल्यास कोणतेही नुकसान त्याचे होत नाही. त्या त्या वर्षाचे प्रमाणपत्र मिळाल्याने माझे शिक्षण अर्ध्यावरच थांबले असे होत नाही. याशिवाय कला शाखेतील विद्यार्थी कॉमर्स आणि सायन्स शाखेतील कोणताही विषय घेऊन शिक्षण घेऊ शकतो. तसेच बाहेरच्या विद्यापीठातील एखादा विषय घेऊन अभ्यास जरी केला तरीही त्या विषयाचे क्रेडिट त्यांच्या नावावर जमा होतात. अशा पद्धतीने सविस्तर मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर हरिबाबू यांनी करून पत्रकारांशी उपस्थित केलेल्या शंकेचे निरासन देखील अतिशय सोप्या पद्धतीने केले. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी हा महाविद्यालय पूर्णपणे तयारी केल्याचेही त्यांनी सांगितले. महाविद्यालयामध्ये नवीन सुविधा, ज्यामध्ये सोलार युनिट, फिल्टर पाण्याचे मशीन, कम्प्युटर्स, फॅन्स, बेंचेस, रंगरंगोटी, स्वच्छता अशा अनेक बाबीबरोबरच सर्टिफिकेट कोर्सेस, MOU, नवीन विषयाची सुरुवात, संशोधन केंद्र सुरू करून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणीसाठी आमचे महाविद्यालय सज्ज असल्याचे सांगितले. उपप्राचार्य डॉक्टर श्याम पाटील यांची विशेष उपस्थिती होती. सर्टिफिकेट कोर्सपैकी मास मीडिया, जर्नालिझम आणि मास कम्युनिकेशन पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना ज्येष्ठ पत्रकाराच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक वर्तमानपत्राचे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे प्रतिनिधी उपस्थित होते. विशेषतः भाग मोरे, वहाबोद्दीन शेख, सूर्यकांत सोनखेडकर, प्रभाकर लखपत्रेवार, रघुनाथ सोनकांबळे, संपादक डॉक्टर शंकर गड्डमवार, संपादक प्रकाश हनुमंते, दिलीप वाघमारे, लक्ष्मण बर्गे, रामप्रसाद चन्नावार, माधव चव्हाण, आरिफ शेख, शंकर बोईनवाड, बाळासाहेब पांडे, गंगासागरे, माधव बैलकवाड, मीडियाचे प्रतिनिधी तानाजी शेळगावकर, शेषराव कंधारे, गोविंद नरसीकर, हनुमंत चंदनकर, मधुकर जवळे, शिवाजी कुंटुरकर, गणेश कुंटुरकर, प्रल्हाद भंडारे, निळकंठ जाधव यांच्यासह 31 प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश शिवराळे यांनी केले, तर आभार नॅकचे समन्वयक डॉक्टर वैभव कवडे यांनी मानले. परिषद यशस्वीतेसाठी ग्रंथपाल डॉक्टर भरत लोकलवार, डॉक्टर अमित पांडे, उमेश चव्हाण, बालाजी काळे, देविदास भाकरे यांनी परिश्रम घेतले.
महाविद्यालय नायगांव के प्राचार्य हूँ और आज जो पत्रकार परिषद जो अपन जो लिए हैं, पूरा महाराष्ट्र गवर्नमेंट ने सभी यूनिवर्सिटीज़ में हायर एजुकेशन में पर्टिकुलरली उसको न्यू एजुकेशन पॉलिसी इम्प्लीमेंट कर दिए, NEP 2020 बोलते, मगर एक 2 साल 3 साल उसका लेट हो गया, मगर अभी 24-25 से इसका जैसे इम्प्लीमेंटेशन होने वाला है. इसके मेन जो वैशिष्ट्य बोले तो ऐसा है कि multiple entry and multiple exit है. बोले तो विद्यार्थी एक बार एक साल होने के बाद खाली मेमो नहीं मिलता, एक सर्टिफिकेट मिलता उसको. 2 साल हो गया तो खाली मी माझे 2 वर्ष झाले, आता अजून माझे डिग्री झालं नाही असं न म्हणता त्याला डिप्लोमा भेटते. 3 वर्ष झाल्यानंतर त्याला डिग्री भेटते. काहीतरी एक वर्ष इकडे शिकल्यानंतर कोणत्याही महाविद्यालयामध्ये आता त्यांना काहीतरी एक सर्टिफिकेट भेटते, त्या आधाराने त्यांनी काही नोकरीसुद्धा त्यांनी घेऊ शकते ऐसा. आणि चौथा वर्षी आता 4 वर्षाची डिग्री झालेली आहे, ते त्यांना ऑनर्स भेटते, ते डिग्रीच्या नंतर ऑनर्स म्हणून भेटते. त्याच्यानंतर 4 वर्षानंतर त्या जे त्यांचे जे निवडलेले जे ऑप्शनल सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये PGमध्ये एक वर्ष जर त्यांनी ॲडमिशन घेतलं तर त्यांचं PGसुद्धा होऊन जाते. असं हे नवीन. आणि दुसरं एक विशेष म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणमध्ये मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिटसोबत मल्टीडिसिप्लिनरी आहे. म्हणजे आत्ता तुम्ही जे म्हणजे प्रश्न होता तुमचे की आता मी आर्ट्स घेतलो परंतु मला झुऑलॉजी आवडते फॉर एक्झाम्पल, या नाहीतर मी बॉटनी झुऑलॉजी केमिस्ट्री घेतलो परंतु मला सोशॉलॉजीमध्ये आवडते फॉर एक्झाम्पल, या हिस्ट्री आवडते, मी ते सुद्धा एक विषय घेऊ शकतो. मी ते घ्यावंच लागते. आपला शाखा सोडून दुसऱ्या शाखामधून एक विषय निवडावंच लागते आणि ते तुमच्या इच्छाने आणि त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकते. त्याच्यासोबत हे नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये NSSला सुद्धा मार्क्स नाही, क्रेडिट्स आहे, कंपल्सरी है. और इंडियन नॉलेज सिस्टम है, पूरा भारत का जो संस्कृति पूरा जग जान के जैसे सब लोग सीखने की कोशिश कर रहे हैं, मगर अपन जैसे दूसरे विषय सीख रहे, तो इंडियन नॉलेज सिस्टम कंपल्सरी है. जैसा कि अपने आयुर्वेदा है, योगा है, बहुत सारे जो ऐसे जो भी चीज़ है जो अपने जो पूर्वज लोग जैसे अपना आर्ट है, कल्चर आर्ट है, स्कल्पचर है, पेंटिंग है, अपन जग को रूल करते थे पहले, तो वो पूरा सिस्टम को जैसे बच्चा पढ़ के ही बाहर जाना ये कंपलसरी हो गया. और इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जो पॉलिटिकल साइंस का विद्यार्थी था या पब्लिक एडमिनिस्ट्रेशन का विद्यार्थी था उन्होंने पढ़ता था, साइंस के विद्यार्थी बाहर से पढ़ना पड़ता था, कॉमर्स के विद्यार्थी बाहर से पढ़ना पड़ता था पहले. अभी वैसा नहीं रहा, कोई भी बच्चा कॉन्स्टिट्यूशन कंपलसरी पढ़ के ही बाहर पढ़ेगा तो नेचुरली एक अच्छा सिविलियन बनेगा, एक अच्छा इंसान बनेगा, एक अच्छा नागरिक बनेगा. ये उसका जैसे बेनिफिट है. और जो हेरिटेज से मैं आ रहा हूँ वो इंडियन नॉलेज सिस्टम पढ़ने के बाद बच्चे को लगता है कि yes I am an Indian, ये मेरा हेरिटेज है, ये मेरा संस्कृति है बोल के उन्होंने जैसे कहाँ भी वर्ल्ड के कोई भी स्टेज के ऊपर बोल सकता है. खाली मैं भारतीय हूँ बोल के नहीं, गर्व से बोल सकता है कि मैं ये हेरिटेज का मैं एक रिप्रेजेंटेटिव हूँ बोल के उन्होंने जैसे बोल सकता है. ऐसा ये नई एजुकेशन पॉलिसी में अच्छा बैलेंस में सब चीज़ जैसे उन्हें दिए. अगर इसके अंदर समझो कुछ प्रॉब्लम्स होते होंगे आगे या कुछ कमतरता वगैरह होता होगा तो कुछ तो भी बदलाव बाद में आएगा, वो शासन डिसाइड करेगा. और हाँ, ये जो नवीन एज्युकेशन पॉलिसी ऐसा ही काहीतरी कोणाच्या तरी डोक्यात आला आणि इम्प्लिमेंट केलं असं नाही. खूप काही हजारो इंटेलेक्च्युअल्स याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केले, त्यांच्याकडून त्याच्या मत मागविले गेले, नंतर हे पॉलिसी असा ते निर्माण केलेलं आहे. भूगोल, तुम्ही भूगोलशास्त्राचे उदाहरण घेतले, मी म्हणतो ॲस्ट्रॉनॉमीचे घ्या, नहीं तो एरोनॉटिकल, मतलब काही एक course which is related to computers for example, जो अपने पास नहीं है हमारे कॉलेज में या कौन सा भी कॉलेज में एक बच्चे का वहाँ पर नहीं है, तो हमारे पास एडमिशन रखते हुए वो विद्यार्थी वो एक विषय के वास्ते दूसरा यूनिवर्सिटी में, दूसरा कौन सा भी कॉलेज में वहाँ का फीस भर के वहाँ वो सब्जेक्ट में ऑनलाइन क्लासेस करके ऑनलाइन एग्ज़ाम देकर वो उनका जैसे ग्रेड हम जैसे एबीसी में यहाँ पर इंक्लूड कर सकते, विद्यापीठ कर सकते हैं. वैसा भी वंचित नहीं रह सकता उन्हें, बाहर से भी उन्हें पढ़ सकता है. ये भी फैसिलिटी है न्यू एजुकेशन पॉलिसी में.
हनुमंत चंदनकर, नांदेड.